कालकथिल दलित पॅंथरचे संस्थापक सदस्य बुद्धिवासी एस. आर. गायकवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त बुधवारी न्यू बुधवार पेठ येथील साबळे प्रसूतिगृह येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेवक जगदीश पाटील, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, माजी अरुण भालेराव डिके, मागासवर्गीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे, गौतम कसबे, कामगार नेते बापूसाहेब सदाफुले, राजेश उबाळे, महेश गजधाने, मधुकर सुधीर बिडबाग आदी मान्यवरांच्या उपस्थितीत डॉ. बाबासाहेब आंबेडकर व तसेच कालकथिल दलित पॅंथरचे संस्थापक सदस्य बुद्धिवासी एस. आर. गायकवाड यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्ध वंदनेनंतर शिबिरास सुरुवात करण्यात आली. बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने कालकथिल एस. आर. गायकवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करून एक सामाजिक बांधिलकी जोपासली आहे, अशी भावना आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त करत एस. आर. गायकवाड यांच्या सामाजिक कार्याला उजाळा दिला. सामाजिक बांधिलकी जोपासत यंदाच्या वर्षी देखील एस. आर. गायकवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आल्याची माहिती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अजित गायकवाड आणि माजी नगरसेविका वंदनाताई गायकवाड यांनी दिली.
पॅंथर संस्थापक सदस्य माझे वडील आंबेडकर चळवळीतील झुंजावत, आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते आदरणीय एस. आर. दादा गायकवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज गेली 9 वर्षे झालं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत आहे. आज या शिबिराचं उद्घाटन सोलापूर शहरचे उत्तराचे आमदार आदरणीय विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या हस्ते व तसेच या भागातील नगरसेवक जगदीश अण्णा पाटील, अरुण भालेराव, राजेशजी उबाळे, संजय कणके, किरण पवार, काशीत पैलवान व माजी नगरसेवक जगदीश अण्णा पाटील, दशरथ कसबे, गौतम कसबे, बॉबी ग्रुपचे अध्यक्ष शिवाजी थोरात, मधुकरजी दोड्ड्यानोर, दीपक दोड्ड्यानोर, सुनील शिवशरण व अनेक ज्येष्ठ लोकांचे आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते सुबोधजी वाघमोडे यांच्या शुभ हस्ते आज या रक्तदान शिबिराचं उद्घाटन झालं. माझे वडील ज्यावेळेस या महाराष्ट्रात दलित पॅंथर स्थापन व्हायला ते त्या दलित पॅंथरचे संस्थापक सदस्य होते आणि सोलापूर जिल्ह्यापुरतंच मर्यादित नसून माझ्या वडिलांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात आज दलित पॅंथरच्या एक झुंजार नेता आणि त्यांचं जे वक्तव्य होतं हे ऑल महाराष्ट्रात फेमस होतं. आज दलित पॅंथर चळवळीचं असेल किंवा आंबेडकर चळवळीचं कोणतेही विषय निघाला तर त्यामध्ये माझ्या वडिलांचं नाव सर्वच आंबेडकर सर्व ज्येष्ठ लोक घेतात, पुस्तकमध्ये नाव असतं, त्यामुळं मला माझ्या वडिलांचा अभिमान आहे. आणि आज मी माझ्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून आमच्या प्रभागातील आज वडिलांच्या आशीर्वादामुळेच मोठा विकास व आज वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिर असेल, आता शाळा चालू झाल्या, गोरगरीब विद्यार्थ्यांना गणवेश वाटप, त्यानंतरनं गोरगरीब लोकांना आर्थिक मदत दवाखान्यासाठी किंवा सर्वच ह्या पद्धतीचे उपक्रम आम्ही राबवणार आहोत. गेली 10 वर्ष झालं आम्ही आमच्या कुटुंबाकडून सर्वात मोठे का उपक्रम जे सर्व समाजाला उपयोग असतील असे कार्यक्रम राबवत असतो. तरी सर्वांचा आशीर्वाद व सर्वांचा शुभेच्छा आमच्यासोबत असेच कायम राहावं ही मी भगवान बुद्धचरणी प्रार्थना करतो.
आज माझे दिवंगत माझे सासरे SR दादा गायकवाड म्हणजेच दलित पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष आणि झुंजार नेतृत्व यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त रक्तदान शिबिर साबळे येथे ठेवलेलं आहे आणि जवळजवळ आज 9वं वर्ष चालू आहे. आम्ही रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतो. रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान आहे. त्यांनी हयातीत असतानाही जे कार्य केलं ते समाजाला अनुकरून, समाजाला पुढं ठेवून, समाजाच्या दृष्टिकोनातूनच कार्य केलेलं आहे आणि याची सर्व महाराष्ट्रभर माहिती आहे. पण त्यांनी गेल्यानंतरही त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त जे आम्ही रक्तदान घेतो आहे त्यातूनही त्यांचं समाजकार्य हे होतच आहे आणि त्यांचा वसा घेऊनच त्यांचे चिरंजीव म्हणजेच अजितभाऊ गायकवाड आणि मी त्यांची सून वंदना गायकवाड नगरसेविका, आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून समाजाच्या उपयोगी कसं पडता येईल याचाच विचार करून आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर घेतो आणि त्या रक्तदान शिबिराला जवळजवळ माझे जेवढे पण कार्यकर्ते आहेत, जेवढे पण आमची मुलं मुली असतील ती सर्व आनंदाने आणि स्वतःहून प्रेमाने रक्तदान करण्यासाठी येतात आणि प्रत्येकाला जे काही गरजू आहेत याच्यातून आम्ही कुठलं भांडवली काम भांडवल घेण्याचं काम करत नाही, तर जे निष्ठावंत आणि गरजवंत आहेत त्यांच्यासाठी आम्ही रक्तदान घ्यायच्या अगोदर त्या दवाखान्याला सांगूनच ठेवतो की आम्हाला गरज पडल्यास ही रक्ताची पिशवी त्यांना लागावी, या दृष्टिकोनातूनच आम्ही हे रक्तदान शिबिर दरवर्षी घेतोय आणि ही असेच आमच्याकडून सत्कार्य घडत राहो हीच भगवान बुद्धचरणी प्रार्थना करते आणि दादांना पुन्हा पुन्हा एकदा श्रद्धांजली वाहते आणि जय भीम.
या रक्तदान शिबिरात 100च्या वर रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला होता. तर रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी सोलापूर ब्लड बँकेसह बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे याचे मोलाचे योगदान लाभले.